नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत श्री गुरुचरित्र पारायण पद्धती व त्याचे वाचनाचे फायदे. श्री गुरुचरित्र माहिती महात्म्य. गुरुचरित्र आणि गुरुलीलामृत हे दोन्ही ग्रंथ दत्त संप्रदायामध्ये पूर्वार्ध आणि उत्तरार्ध म्हणून गणले जातात. त्यांचे पारायणही उपासना म्हणून केले जाते. पारायणाच्या वेळी सप्ताहाचे बंधन असण्याने अर्थचिंतन करायला अवसर नसतो. म्हणूनच उपासनेचा एक भाग या दृष्टिकोनातून ग्रंथाचा अभ्यासही करायला हवा. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ या दत्त अवतारी सत्पुरुषांनी भक्तांवर कृपादृष्टी टाकून त्यांच्या पाठीमागे कृपाशक्तीही उभी केली. तिला चमत्कार असेही म्हटले गेले आहे. पण हे चमत्कार श्रद्धेच्या वाढीसाठी असून त्यायोगे भक्तांची मनोकामना पूर्ण होते हा एक भाग. पण मनोकामना पूर्ण झाल्यावर त्यांनी गुरुसेवा गुरुउपासना अखंडपणे चालू ठेवून आत्मज्ञानप्राप्ती करून घेतली पाहिजे. म्हणूनच गुरूंनी केलेल्या चमत्कारामागील भक्तिसूत्र शोधून शोधून घेऊन त्यातील गुरुबोध जाणून घ्यायला हवा. गुरु शिष्य संवाद हा त्यासाठीच असतो. दिव्य व दैवी परंपरेने चालत आलेल्या मूळ ग्रंथाच्या चौदाशे ऐंशीच्या सुमारास सरस्वती गंगाधरांनी केलेला विस्तार म्हणजेच गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात लोकप्रिय असून दत्तसंप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. वारकऱ्यांना जसं ज्ञानेश्वरी आणि तुकाराम महाराजांची गाथा आहे प्रिय आहे, त्याचप्रमाणे नाथपंथीयांना जसा नवनाथ भक्तिसार प्रिय आहे तसा दत्तभक्तांना श्री गुरुचरित्र हा ग्रंथ पारायणासाठी अतीव प्रिय आहे. या प्रासादिक ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. विविध कथांच्या माध्यमातून ज्ञान, कर्म, भक्ती यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनासाठी गुरूंचे मार्गदर्शन कसे अनिवार्य आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्यांनी ओघवत्या भाषेत केले आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वराप्रत पोहोचण्यासाठी कशा प्रकारचे आचरण ठेवावयास हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्राच्या माध्यमातून केले असल्याने या प्रासादिक ग्रंथाचे स्थान दत्तभक्ताच्या हृदयात पाचवा वेद असेच आहे आणि यात यत्किंचितही अतिशयोक्ती नाही. पूज्य श्री टेंबेस्वामी नेहमी सांगतात की दुसरं काही उपासना तुम्हाला शक्य झाली नाही तरी चालेल, परंतु गुरुचरित्रातील किमान पाच ओव्या नित्य वाचून असू द्यात.
दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले. परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्याने तो वरद ग्रंथ असून त्याला श्रीगुरूंनी भक्तकामकल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे. भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछिल मनात ते ते साध्य होय त्वरित गुरुचरित्र ऐकता, अशी त्यांची महती आपल्याला बघायला मिळते. म्हणून हा ग्रंथ अत्यंत वैभवशाली आणि अत्यंत फलदायक आहे. योग आणि मंत्र मंत्रशास्त्राचे प्रवर्तक दत्तात्रेय असल्याने आणि श्रीपाद श्री वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती हे दत्तावतारच असल्याने या दोघांचा चमत्कारपूर्ण लीलेचे वर्णन ठायी ठायी केलेले आढळते. याशिवाय यात व्रतवैकल्ये सांगितले आहेत, यात्रांची वर्णने आहेत, ब्राह्मणाचा आचार्यधर्म विस्ताराने कथन केलेला आहे. यात अश्वत्थ औदुंबर भस्म महात्म्यही विशद केलेले आहे. गुरुचरित्रात शिवपूजेचे महात्म्यही विशद केले आहे. रुद्राक्ष धारण करण्याचे फायदे, शिवरात्रीच्या उपवासाचे फल, सोमवार व्रत, भस्मलेपन इत्यादींची तपशीलवार माहिती आहे. या ग्रंथाचे समाजाला शाश्वत मूल्य शिकवली. त्यापैकी पातिव्रत्य हे सर्वश्रेष्ठ वैयक्तिक मूल्य आहे, तर आतिथ्य हे सामाजिक मूल्य आहे. पापकर्माची प्रवृत्ती कमी होऊन पुण्यप्रवृत्ती वाढविण्यासाठी गुरुचरित्रात कर्मनिष्ठ, ध्येयनिष्ठ, गुरुनिष्ठ अशा स्त्री पुरुषांची चरित्रे जागोजागी आढळतात. गुरुचरित्र वाङ्मय सृष्टीहून एक उच्चतर अशी चिन्मय सृष्टी आहे आणि म्हणूनच यातील प्रत्येक ओवी परमेश्वरी शक्तीने भरून भरलेली असून कोणी प्रखर विरक्ती व अविचल भक्तीने या दिव्य ग्रंथाची पारायणे करील त्याचा प्रपंच आणि परमार्थ दोन्ही सुखाचे होतील हे त्रिवार सत्य. साहजिकच हा ग्रंथ हा सिद्धमंत्र असल्याची अनुभूती पारायणकर्त्याला आल्याशिवाय राहत नाही. या ग्रंथातील तत्त्वज्ञान हे स्वात्मानुभव, आत्मज्ञान व आत्मसाक्षात्कार होण्यास पोषक आहे. शेवटी उद्धरते आत्मानात्मानम हेच खरे. उद्धरेत आत्मनात्मानम असंही म्हणतात. आपलीच बरी वाईट कृत्य आपल्याला तारतात किंवा मारतात हेच तत्त्व या ग्रंथात पुन्हा पुन्हा पटवून दिलेले आहे आणि म्हणूनच सत्कर्म करावे असे आवर्जून सांगितले आहे. याचे कारण असे की हे सत्कर्म तुम्हाला भवसागर तरून जाण्यास सहाय्य करते. थिऑसॉफिकल सोसायटीच्या अध्यक्षा विदुषी ॲनी बेझंट म्हणतात की गुरुचरित्राची एक एक ओवी म्हणजे एक सिद्ध मंत्र असून त्याच्या उच्चाराने उत्पन्न होणारे चिदाकाशातील कंप म्हणजे अत्यंत कल्याणकारक असे विकसित रंगाचे चिदाकार किंवा विचार लहरी होत. त्या इतर कोणत्याही उच्चारांच्या लहरीतून फारच प्रभावी असतात. असे दिव्य सृष्टिकंपन लहरी आणि सप्तशती या दिव्य ग्रंथातील मंत्रामुळे निर्माण होणाऱ्या लहरी या सारख्याच रंगाच्या व आकाराच्या असतात हे प्रयोगांती सिद्ध झाले आहे. असा असणारा हा अत्यंत प्रभावी आणि अत्यंत सर्वसामान्यांना त्या ठिकाणी पारमार्थिक आणि लौकिक फल देणारा हा ग्रंथ आहे. मग हा ग्रंथ वाचण्याची पद्धत कशी, याचं सात दिवस कसं पारायण करायचं आहे ते आपण बघूया. सात दिवस पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्यायापर्यंत वाचावे, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्यायापर्यंत पारायण करावे, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्यायापर्यंत पारायण करावे, चौथ्या दिवस असणारा तीस ते पस्तीस, पाचवा दिवस छत्तीस ते अडोतीस अध्याय, सहावा दिवस एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातवा दिवस मात्र चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्यायापर्यंत असे गुरुचरित्र पारायण आपण सात दिवसात केले पाहिजे. याची फलश्रुती खूप आहे. प्रत्येकाच्या जीवनात काही ना काहीतरी वेगळे अनुभव श्री स्वामी महाराजांच्या कृपेने येत राहतात, ज्याला जे पाहिजे आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदा इतकाच मान्यता पावलेला आहे. इसवी सन चौदाव्या शतकात नृसिंह सरस्वती यांचा दिव्य अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिलेला आहे. श्री गुरूंच्या चरित्रासारखा अलौकिक विषय व परंपरेचा वारसा लाभलेला श्री गुरुकृपा प्रसन्न सिद्धानुभवी लेखक असा योग जुळून असल्यामुळे या समग्र ग्रंथात सिद्ध मंत्राचे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची विशिष्ट पद्धती आहे. त्याचप्रमाणे वाचन पारायण व्हावे असे स्वतः श्री गुरुचरित्रकार सुद्धा आपल्याला सांगतात. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य सुचिरभूतता राखून या ग्रंथाचे वाचन करावे. वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्ततेसाठी श्री गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा व साधकांचा अनुभव आहे. त्या दृष्टीने अनुष्ठानाच्या काळात पाळावयाच्या सामान्य संकेत व नियम आपण पाहणार आहोत. कारण की कोणताही असणारा आपण साधना करत असू तर त्या साधनेचे जे असणारे नियम आहेत ते नियम आपण असणारे पाळले पाहिजेत. ती सुचिरभूतता पाळली पाहिजे आणि ती सुचिरभूतता जर पाळली तरच आपल्याला त्या पारायणाचं फळ मिळतं किंवा कोणतीही साधना करत असेल साधनेचे आपल्याला फळ मिळते. मग अनुष्ठान काळात काय करायचं आहे? अनुष्ठान काळात पाळावायचा सामान्य संकेत व नियम. वाचन हे नेहमी एका लयेत शांत व सुस्पष्ट असावे. उरकणाच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे.
वाचनासाठी नेहमी आपल्याला पूर्वेकडं तोंड करून बसायचं आहे किंवा उत्तरेकडं, ज्याला पूर्वाभिमुख आपण म्हणतो किंवा उत्तराभिमुख बसावे. वाचनासाठी ठराविक वेळ, आज जर सकाळी आपण सात ते दहा पारायण करत असू तर उद्या सकाळी सात, असं सात दिवस करायचं आहे. ठराविक दिशा, ठराविक जागाच असावी, एकच आसन आपण वापरलं पाहिजे. कोणत्याही कारणास्तव ह्यात बदल होऊ देऊ नये, म्हणजे जी असणारी त्या साधनेमध्ये परिपक्वता होते. श्री गुरु दत्तात्रयांची मूर्ती प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी, ती श्री दत्तात्रयांना आवाहन करावे. सप्ताहकालात ब्रह्मचार्याचे पालन करावे, अत्यंत महत्त्वाचे आहे. वाचन सुचिरभूतपणाने व सोवळ्यानेच करावे. एखादा आपण उपरणं धारण करावं, नसेल तर लुंगी, अशा पद्धतीने पारायण करावं. सप्ताहामध्ये केवळ हविषान्न घ्यावे. हविषान्न म्हणजे दूध, भात, मीठ, तिखट, आंबट, दही, ताक, वर्ज्य साखर घ्यावे. गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी, चपाती, तूप, साखर घेता येते. रात्री देवाच्या सन्निधीत चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात. अशा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्याचा अनुभव आहे. म्हणून हे सगळे नियम पाळायचे आहेत. वाचन काळात मध्येच आसनावर उठू नये किंवा दुसऱ्यापाशी बोलू नये, असे या गुरुचरित्राचे नियम आहे. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी किंवा शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्र हा श्री गुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस आहे. म्हणून शनिवारी किंवा शुक्रवारी समाप्ती याची करावी. शनिवारी सुरू करावा आणि शुक्रवारी समाप्ती करावी. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयाचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी व महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. अशा पद्धतीने नैवेद्य दाखवावा, आरती करावी, प्रसाद द्यावा, काही बालकांना भोजन द्यावे आणि अशा पद्धतीने आपल्याला नक्कीच या पारायणाची फलश्रुती आहे, या पारायणाचे नियम आहे, तो आपण करा. नक्कीच श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यावर कृपा करतील. आपलं यश, कीर्ती, व्यवसाय, नोकरी याच्यामध्ये सगळ्यामध्ये भराभराटी होईल. नक्कीच असणारा ही गुरुचरित्र पारायण करा आणि आपल्या जीवनामध्ये असणारी भरभराटी करून घ्या. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला. श्री स्वामी समर्थ.